वसुधैव कुटुंबकमची भावना संतांना समजली, कारण ते सदैव समाधानी होते. तुकोबाराय म्हणले, ठेविले अनंते तैसेची राहावे चित्त.
चित्ती असू द्यावे समाधान.
आणि हे समाधान प्राप्त व्हावं याकरता आमच्या संतांनी प्राणपणाने प्रयत्न केले, लढले. किती 11:30पर्यंत वेळ आहे आपल्याकडे का नाही? 11:15, बरं, टाईम लिमिट दिलेला आहे. हां, अशी समाधानी वृत्ती तुमच्या माझ्याकडे असेल. बघा, समाधान पाहिजे की नाही, नाहीतर आपलं दिलंय म्हणून यायचं 12 वाजेपर्यंत. आम्हाला नारदीय कीर्तनाची फार सवय, 2-2.5 तास आपलं एकटंच बडबडत बसायचं. पण हे आहे याचं भान ठेवलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला.
आहे नारायण जवळीचं. म्हणून बघा तुम्ही, देशभक्त असू दे, देवभक्त असू दे, या सगळ्यांनी भगवंताचं अधिष्ठान समोर ठेवलं. 16व्या वर्षी छत्रपती शिवप्रभूंनी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन रोहिडेश्वराच्या किल्ल्यावर 150 मावळ्यांच्या धारोष्ण रक्ताचा अभिषेक शंभू महादेवाला घातला होता. का? सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. स्वतःसाठी उत्तम जगता आलं असतं, पण नाही, भक्त या पदाला, मग तो मातृभक्त असू दे, देशभक्त असू दे, देवभक्त असू दे. भगतसिंग ऐन 22व्या 23व्या वर्षी ही पोरं फासावर गेली. कल्पना करा, आमच्या घरातली 22-23 वर्षाची पोरं, काय वय होतं, पण तरी सुद्धा देशमातेसाठी प्राणांचं बलिदान दिलं. आणि ज्यावेळी फाशीच्या तख्तावर उभे राहिले होते भगतसिंग, मेरा रंग दे बसंती चोला, माहे रंग दे बसंती चोला, त्यावेळी भगतसिंगांची आई त्या कारागृहाच्या बाहेरच्या बाजूला रडत होती, भिंतीला कान लावत होती, त्या भिंतीवरून हात फिरवत होती, मेरा भगत फाशी पे जा रहा है. सगळा समाज विचारत होता की आईसाहेब तुम्ही का रडताय, मुलगा फासावर चालला म्हणून रडता का? नाही म्हणाल्या, नाही, मेरा भगत आज जा रहा है इसलिए मैं नहीं रो रही हूँ, मेरा भगत जा रहा है मातृभूमि के लिए जा रहा है, ये मुझे पता है, भगत जा रहा है इसका अभिमान है. अरे भगत सारखी अजून 7 पोरं जरी माझ्या पोटी जन्माला आली असती ना, तरी ती मी मातृभूमीलाच वाहिली असती म्हणाली. याला म्हणायचं भक्त ही अवस्था बरं का. मग राष्ट्रासाठी, देवासाठी, धर्मासाठी प्राणावर उदार होण्याची भूमिका आमच्या सगळ्या संतांनी, महापुरुषांनी, वीरांनी निभावली. आमच्याकडे तारुण्याची व्याख्या परमादरणीय जगन्नाथ महाराज फार सुंदर सांगतात बघा. तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता हे 3 गुण एकत्र आले की तरुण होतो ना, पण तो तरुण धरून आणावा लागतो म्हणतात की नाही महाराज. पण या तरुणाईला कशाला म्हणायचं हो तरुण? अंगापिंडानी बळकट, मजबूत स्नायू, बलदंड शरीर यष्टी म्हणजे तरुण का? नाही. तेजस्विता, स्वामी विवेकानंद म्हणाले तपस्विता आणि तत्परता हे 3 गुण आले की आम्ही सगळे तरुण.
मग 75 वर्षाचे शेलार मामा सुद्धा तान्याला म्हणायचे, तान्या चढव यशवंती, म्या मारीन उदय भान्याला. गडाला पण सिंह गेला तेव्हा चमत्कार घडतो. जेव्हा 75 वर्षाचे शेलार मामा तिथे प्राणांची आहुती देतात, तिथे लढतात. तानाजी मालुसरे प्राणांची आहुती दिली, जीवाला जीव देणारी ही सगळी मावळे मंडळी. का हो? कारण शपथच घेतली होती 16व्या वर्षी, हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. रक्ताचा अभिषेक केला होता शंभू महादेवाला, देवीचं अधिष्ठान ठेवलं होतं. देवी उमे कालिके आदिशक्ती शिवानंदिनी भक्त कल्याणिनी चंडासुर छेदिनी भद्रकालिनी शंभासुर प्राण संहारिणी दाक्षायणी शैल राजेंद्र कन्ये जगत्स्वामिनी राजराजेश्वरी कुळाची भवानी तुला प्रार्थितो हा शिवाजी रणी दे जय स्वामिनी. देवी उमे कालिके आदिशक्ती शिवानंदिनी भक्त कल्याणिनी चंडासुर छेदिनी भद्रकालिनी शंभासुर प्राण संहारिणी. कुळाची भवानी तुला प्रार्थितो हा शिवाजी रणी दे जयस्वामिनी. आई जगदंबेची पूर्ण कृपा होती म्हणून हा राजा सिंहासनाधीश्वर छत्रचामर परिधान केलेली, पण तरी सुद्धा गळ्यामध्ये देवी भक्तीची कवड्याची माळ घालत होता, हातामध्ये पोत घेऊन देवीचा भुत्या म्हणून गोंधळी बनून नाचत होता.